आणि आता एक मोठी बातमी येते मनमाडमधनं. Nashik जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर इंधनाची वाहतूक करणाऱ्या टँकर चालकांनी अखेर संप मागे घेतलाय. मनमाड इंधन प्रकल्पात Nashik जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, तेल कंपनी अधिकारी, वाहतूकदारांसोबत बैठक झाली. त्यात जिल्हाधिकारी संप मागे घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्यानंतर टँकर चालकांनी संप मागे घेतलाय. त्यामुळे आता राज्यभर इंधन वितरित होण्याचा मार्ग मोकळा झालाय.
त्यांचे पॉईंट्स होते ते आम्ही बरोबर बसून ऐकून घेतले. त्याच्यानंतर आम्ही आमच्या जे समज होती, जे आम्ही आम्हाला जे कळलेलं आहे, आता जे ह्या जे विषय त्यांचे होते ते समजून सांगण्याच्या आणि प्रशासनाला किंवा केंद्र शासनाला ते जे त्यांची मागणी आहे किंवा त्यांचे संशय आहे, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहे ते कसा मांडले जाते त्याबद्दल त्यांना आश्वासन दिलेलं आहे. ते आता काम करण्यासाठी तयार झालेले आहे. आम्ही त्यांना हेच सांगितलेलं आहे परत की जसा शिस्तपणे आणि त्यांनी आता सहकार्य केलेलं आहे तसाच आता ते कामावर सुद्धा खूप शिस्तपणाने जातील आणि काम सुरू करतील.